Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपले संपूर्ण आयुष्य हे ग्रहांशी जुळलेले आहे, त्यामुळे प्रत्येक ग्रह आपला मजबूत असणं खूप गरजेचं असतं. आणि जेव्हा एखादा ग्रह आपला कमजोर होतो त्यानंतर आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक अडचणी दिसतात. तसेच एक ग्रह आहे तो म्हणजे चंद्रग्रह. तो जर तुमच्या पत्रिकेत कमजोर असेल तर तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो, जसे की विस्मरण होणे, एकाग्रता कमी होणे, डिप्रेशनमध्ये जाणे, सततचा ताणतणाव, नैराश्य, झोप न लागणे, डोकेदुखी, आईशी संबंध बिघडणे, आईच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होणे, मानसिक त्रास, तणाव आणि तुमचे स्वास्थ्य बिघडणे, सततचा आजारपण, सतत पोटात जळजळ होणे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटणे, सर्दी खोकला सारखा सारखा होणे आणि बैचेन वाटणे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीची झोप तुमची पूर्ण न होणे किंवा झोप न लागणे, या गोष्टी होतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत की म्हणजे चंद्रग्रह आपण मजबूत करण्यासाठी महादेवांची प्रदोष काळात कोणती कोणती सेवा केली तर आपला चंद्रग्रह मजबूत होऊ शकतो. तर चला जाणून घेऊया आपण. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की आपल्याला काय करायचं आहे. तर आपला पहिला उपाय आहे, चंद्रमा जर कमजोर असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रदोष काळात शिवपिंडीवर पाण्याचा अभिषेक करायचा आहे. जर मंदिरात केला तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर घरी करा. तर तुम्हाला शिवांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि बसल्यानंतर पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर चंद्राचा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम सोम सोमाय नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त मंत्राचा जप करा. आणि त्यानंतर नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त तुम्ही किती वेळा जप करू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर एखादा चांदीचा छल्ला भगवान शंकरांना चांदीचा छल्ला अर्पण करा आणि नंतर तो तुम्ही धारण करा. नसेल शक्य तर काही हरकत नाही, एवढं तुम्ही मंत्र जाप केला तरी देखील चालेल. आणि भगवान शंकरांना तुम्हाला तुमची जी काही समस्या आहे, म्हणजे चंद्रग्रह तुमचा कमजोर आहे तर तो तुमच्या पत्रिकेत मजबूत व्हावा, चंद्रग्रहापासून तुम्हाला जो काही त्रास होत असेल तो निघून जावा, यासाठी तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपला दुसरा उपाय आहे, प्रदोष काळात महादेवांना पांढरे फूल अर्पण करा.
आणि पांढरे फूल अर्पण केल्यानंतर दूध आणि पाण्याचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि शिव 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 या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. एकशे आठ वेळा किंवा जास्त केला तरी चालेल. आणि तिथे बसून तुम्हाला रुद्राष्टक याचा एक पाठ करायचा आहे. आणि जो गोरगरीब असेल, गरजू असेल त्याला तांदूळ, साखर किंवा दूध याचे तुम्हाला दान करायचे आहे. तर हे मी तुम्हाला दोन उपाय सांगितले. तर हे दोन उपाय तुम्ही नक्की करा आणि श्रद्धेने करा, मनापासून करा. नक्की तुमचा चंद्रग्रह मजबूत होईल. जर विश्वास असेल, श्रद्धा असेल तर कुठलीही गोष्ट आपल्यासोबत साध्य होते. तर सोमप्रदोषच्या दिवशी आपल्याला हे असे छोटे छोटे उपाय करायचे आहेत आणि तुमचा चंद्रग्रह तुम्हाला मजबूत करायचा आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.